Hello, नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. आमच्या घरी कोण आले? आमच्या घरी पाहुणे आलेले आहेत. हे बघा,
हॅलो हॅलो.
हा आहे श्रवण. मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला असेल. हा श्री, हा पण होता. सकाळचे वाजले पावणे दहा आणि सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झालेले आहेत आणि आता हे निवांत मोबाईल बघत बसलेले होते. आणि श्रीची मम्मी कुठे गेली आहे? तुमची मम्मी कुठे गेली रे?
कॅन्टीनमध्ये.
कॅन्टीनला. काय आणायचं होतं?
सामान.
सामान. अजून श्रीला श्रवणला खाऊ, बिस्किट, अजून काय काय रे? काय आवडतं रे तुला?
बिस्किट.
बिस्किट. बिस्किटच पाहिजे असते सगळं, है ना? इथं परीचा अभ्यास चालू आहे. परीचे पेपर आहेत उद्यापासनं. बाहेर नुकताच पाऊस पडून गेलेला आहे. पाऊस चालूच असते पण आता उघडलाय आणि सगळे कॅन्टीनला गेलेत, मुलं तेवढे आहेत घरी. हे छोटंसं गुलाब आले, छोटे छोटे दोन फुलं आलेत गुलाबाची. आणि सगळं दोन तीन चार टाकले मी, तर दोन माघारी करायला थोडी टाकली. काय काय झालं ते तीन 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 घेतलं होतं त्याच्यावर टाकतो पाच वाड्यावर, तीन वाड्यावर पाच. कशा कशाची रोपं घेतलीत तू?
ही गुलाबी लिली, पिंक लिली, एक व्हाईट लिली आहे.
लिली, पिंक लिली आहे ती, एक व्हाईट लिली आहे.
त्याला मी छान असं माती गुंडाळून ठेवलेलं आहे, म्हणजे नेईपर्यंत मला घरी जाईपर्यंत व्यवस्थित राहील.
हम्म. आता पॉलिथिनमध्ये टाक. आणि हा चिनी गुलाब पॉर्चुलाका, हा पिंक आणि
हम्म, इसके बडे बडे फूल आहे.
मोठे फुले, त्याची फुलं खूप छान दिसतात. रोज उमलतात ना फुल उमलतं मोठं काम.
आम्ही आता बाहेर जाणार आहे हॉटेलला.
कुठं जाणार आहे आपण? बूर. आज ना माझा वाढदिवस आहे आणि त्यासाठीच माझ्या दोन्ही बहिणीही आलेल्या आहेत. त्यांची थोडंसं कामही होतं आणि माझा वाढदिवसही होता. आणि मी ना पहिल्यापासून माझा वाढदिवस वगैरे साजरा करत नाही, पण आता असं आहे ना की त्याला आपल्याकडं बहिणी आहेत त्या माझ्यापेक्षा लहान आहेत, थोडंसं फोर्स करतात की नाही चल आपण बर्थडे करूया.
श्रवण सा काय चालू आहे?
आणि हे हेच दिवस असतात की आपण थोडी पण जी संधी आहे ना आनंदित व्हायची, प्रफुल्लित राहायची, आणि ह्यानी एक ना अशी एनर्जी येते. आपलं सगळं कुटुंब आपल्या सोबत असलं की खरंच आपल्याला एनर्जी येते. त्या एकही संधी सोडत नाहीत की सगळ्यांना एकत्र राहायची.
Thank you. इथं हजबंड चेक करताना काय घ्यायचंय ते.
प्रेम दादा आणि पण दिली असती तर मग अख्खी फॅमिली आली असती.
ही छान आहे. वहिनी <laughs> भाऊजींनी आणलेली आमच्या.
काय दिले?
हा केक या भाऊजींनी आणलेला आहे.
माझ्या पप्पांनी.
हा तुझ्या पप्पांनी. खूप छान.
आय मला खायचं आहे केक पाहिजे मला.
हा इकडे एकदा बघ.
मला केक दे, मला केक पाहिजे. आई मला केक दे, मला खायचा आहे. आई happy birthday, happy birthday.
Thank you, thank you Shri, thank you Shravan.
आम्ही आता आलोय घरी.
हा आळसाचं किती प्रमाण आहे, किती आळस आलाय हा.
आता झोपायचं आम्ही. खूप आळस आलाय.
हे बघा हे हॉटेलमधून आलो, थोडा वेळ आराम केला आणि अर्चनाला लगेच जायचं होतं.
नीट ठेवा, ठेवायला काय जातं त्याला, नीट ठेवायला.
तिची संध्याकाळची ट्रेन होती परत जायची आणि ती निघाली आहे. एरोप्लेन नाही उतरलं. <laughs> हा तिथंच बटन आहे काहीतरी त्याला. बाय. पावसात नीट जावा. आता इथून उतरायचं परत स्टेशनला, तिथनं परत गाडीत जायचं. हा ना, गेटवर ना का चालतंय.
नाही, नको नको नको, बसमध्ये नको, राडा राहतो.
हम्म हम्म राहू दे इथंच. हा व्यवस्थित जावा. हम्म. हो नक्की कर. हा <laughs> अर्चना केल्यानंतर आम्ही संध्याकाळी मंदिरला गेलो. खरं तर मला सकाळीच मंदिरला जायचं होतं, पण पाहुणे घरात असले की आपण कसं आपलं घरातलं काम आपलं वाढलेलं असतं, त्याच्यामुळे आणि ते सगळेजण कॅन्टीनला पण गेलेले होते, घरी कोणी नव्हतं, त्यामुळे मी सकाळी मला नाही जाणं झालं. मग आम्ही संध्याकाळी मी, मनीषा, मुलं सर्वजण आम्ही मंदिरात गेलो. मंदिरात खूप छान भजन होतं. आमच्या इथे जे पंडित जे आहेत मंदिरातले ते रोज संध्याकाळी भजन वगैरे गातात. खूप छान वाटतं, खूप मनाला प्रसन्न वाटतं आणि मंदिर पण खूप सुंदर सजवलेलं असतं. आणि हे रोजचं आहे, हे कधीतरी नाहीये, हे रोजचं आहे. रोज असंच मंदिर सजवलेलं असतं आणि रोज इथं पंडितजी भजन वगैरे करतात. इथल्या ज्या लेडीज आहेत त्या सुद्धा खूप सुंदर भजन गातात आणि मीही कधी कधी प्रयत्न करते. तर फ्रेंड्स, हा होता आजचा व्हिडिओ. आजचा व्हिडिओ तुम्हा सर्वांना कसा वाटला ते प्लीज मला नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट्स करा. असाच सपोर्ट राहू द्या. तर पुन्हा भेटेन अशाच एखाद्या व्हिडिओसहित. तोपर्यंत बाय.